गाईज. तर गाईज, आम्ही चहा प्यायला म्हणून घराच्या बाहेर निघलो, तर चहा सोडून सगळं पेन चालू आहे आमचं. गाईज, एवढी गर्दी आहे, रात्र झाली, आम्हाला सहा वाजलेले आहेत आणि चहा आम्ही बाहेर पिण्याचं कॅन्सल केलेलं आहे, कारण की अं, म्हणलं आज तिथं जाऊनच पिऊ. आणि सगळ्यात मोठं टेन्शन मला होतं की टेस्टचं, तर आमची ती टेस्ट ना कॅन्सल झालेली आहे गाईज. आणि सगळे लोक माझ्याकडे पाहू राहिले. तर फोन कसा बी असो, आपला काय फरक पडतो? आपला व्हिडिओ टाकायचं काम आहे. नाही गाईज, मला आहे प्रॉब्लेम, कोणा माझ्याकडे बघितलं ना याच्याबद्दल मला लय प्रॉब्लेम आहे गाईज. फक्त बिस्किट घ्यायला आम्ही एवढं लांब गेलो होतो आणि आता आलेलो आहे वापिस आपल्या कॉलेजमध्ये आणि इकडून जायचं आता कॅन्टीनमध्ये. लवकरात लवकर जो रस्ता सोपा पडेल त्या रस्त्याने जातो आम्ही. तर गाईस, दम गए हम बहुत. वेळेस घाई घाई पळापळ चालू आहे. आणि बरं झालं टेस्ट कॅन्सल झाली. टेस्ट जर असती, चहा प्यायला टाईम नसता भेटला मला, लगेच घाई घाई टेस्टसाठी बसणं पडलं असतं. बरं झालं गाईस, टेस्ट पोस्टपोन झाली. आता काय माहीत पुढं कळेल आम्हाला कधी येईन कधी नाही. तर चलो, डायरेक्ट जाते इधर से. गाईस, हॉस्टेलवर आलेलो आहे आता आणि तुम्हाला दाखवते आपल्या फोनसोबत काय घडलेलं आहे. तर एक मिनिटात दाखवते आता. हे बघा गाईस, हे बघा, क्या प्रॉब्लेम है इसको. अभी ये ठंडा पड जा रहा है. और याच्यात याच्यात काय होऊ राहिलं माहिती आहे का? याला जोपर्यंत तुम्ही असं चार्जिंगला लावून नाही ठेवाल ना, तोपर्यंत चालू नहीं होते. इसको ऐसा लगाना पड़ता है और फिर उसके बाद चार्जिंग चालू करनी पड़ती है हमको. जसं मी याला कनेक्ट केलं तसा हा चालू झालेला आहे आणि यात चार्जिंग ना हंड्रेड पर्सेंट चार्जिंग आहे. आता मला कळत नाही मी या प्रॉब्लेमला काय म्हणू. आता मला माहीत बी नाही असं झालं म्हणजे याच्यात काय प्रॉब्लेम होऊ राहिला नक्की. आणि काहीच याच्यात ना खूप सारे व्हिडिओज आहे, खूप सारे. चालू गाईज, देखो, हंड्रेड पर्सेंट चार्जिंग आहे, नाईंटी फोर झाली अचानक. असं कसं होऊ शकतं? आणि काय त्याची टच I D पण खराब झालेली आहे ऑलरेडी. आणि काय फोटोज ना इतके सगळे आहे भाई, खूप सारे फोटो, सगळे रील्स आणि ते व्हिडिओज माझे सर्व याच्यात यार. गाईज, काय करणार मी आता याला? मला काहीतरी करणं आहे, सगळे अपलोडला लावून देणं आहे. टेंशन है भाई, टेंशन बहुत ज़्यादा. अभी करना तो पड़ेगा कुछ, क्योंकि फोनचं काही खरं दिसून नाही राहिलं मला काय तर. बघ गाईज, आता आपल्याला साडेसहा वाजले, आपल्याला सात वाजता जेवायला जायचं आहे, तर जाऊ आता. तू बोल व्लॉगमध्ये आणि म्हण की मग आवाज घेऊ नको, मग हे घेऊ नको, मला घेऊ नको.